नमस्कार, डी न्यूज चॅनल बार्शी. तहसील कार्यालयाचा भोंगळा कारभार बघा. या महिलेचे 6 महिने झाले पगार झालेला नाही, तरी तहसील साहेब साहेबांनी दखल घेतलेली नाही. बोला, किती महिने झाले पगार झाले नाही तुमचे?
6 महिने झाले नाही.
मग तुम्ही कुठं बोलले का, तक्रार दिली का?
कुठला आधार कार्ड झेरॉक्स मागते ती, रेशन कार्डाचं मागते ती, दिलं तरी बी तिकडेच गप आहे सगळं.
हां.
अहो, मुलगा नाही, नवरा नाही, शेती नाही, आता तर कष्ट करून खायला गुडघा हालू देणार तर. हा?
अधिकाऱ्याला भेटले का तुम्ही?
ना, आम्हाला माहितच नाही अधिकारी कुठं असते ते.
हां, अधिकारी काय म्हणतात?
त्यांना त्यांची माझी गाठच नाही, मला माहितच नाही कुठं आडवी रेग बी लिहायला येत नाही आणि कुठं जाऊ, आपल्याला वाचा येत
नाही, या मॅडमला भेटले का तुम्ही आतमध्ये?
नाही, आता आता आला भेटायला.
बरं बरं, बोला त्यांना काय म्हणतात बघा.
विचारते की कसं.
काळे.
हां, बोला, बोल बोल.
संजय किसन काळे.
संजय किसन काळे अपंग व्यक्ती आहे.
हा, अपंग आहे.
तरी 1 वर्ष झाले याची पगार झालेली नाही.
हा.
निराधार लोकांनी आता येणं काय आत्महत्या करावी का?
चालायला येत नाही ना, उठायला येत नाही ना, बसायला.
ही शासकीय कर्मचाऱ्याचा तहसीलमध्ये असा भोंगळा कारभार चालू आहे, भ्रष्ट कारभार. पैसे दिले की काम होतात, पैसे नाही दिले की बसा बोंबलत.
हा, बोंबलत बसा.
D news channel Barshi.
सदरच्या कर्मचाऱ्यावर, पोलीस कर्मचाऱ्यावर अजून तगायत आज तगायत काय अजून काय गुन्हा दाखल करण्याची तरतूद त्यांनी दाखवली नाही किंवा त्यांनी काय असा पाठपुरावा केलेला नाही. जेव्हा जेव्हा आम्ही कागदोपत्री घेऊन, जेव्हा जेव्हा त्यांच्याकडे आम्ही पेपर घेऊन जात होतो, त्या त्या वेळेला उडवाउडीची उत्तरं मिळतात. त्यामुळे त्यांच्या उत्तराला कंटाळून आज आम्ही बार्शी तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषणास बसलेलो आहे. श्री रामेश्वर मुसळे यांच्याकडे 20 एकर बागायत क्षेत्र असतानाही त्यांना पिवळी शिधापत्रिका कशी मिळाली? श्री रामेश्वर मुसळे यांची 13/12/2021 रोजी पांढरी शिधापत्रिका असताना त्यांचं नाव पिवळ्या शिधापत्रिकेत आले कसे? व श्री ललिता मुसळे यांचं नाव ऑनलाईन शिधापत्रिकेत असताना सेम RC नंबरची ऑफलाईन शिधापत्रिका त्यांना कोणत्या आधारे देण्यात आलेली आहे? आणि ललिता मुसळेंनी त्या ऑफलाईन शिधापत्रिकेच्या वापर करून गोहिंजे तलाठीकडनं त्यांनी उत्पन्न अहवाल घेऊन त्याचा उत्पन्न दाखला पोलीस पाटील भरती कामी त्यांनी वापर केलेला आहे. त्यामुळे ती सुद्धा गुन्ह्यास पात्र आहे. तिसरा मुद्दा म्हणजे 2/10/2022 रोजी ह्यांना PHH शिधापत्रिका दिलेली आहे या मुसळे कुटुंबियांना. तर 2022 पासून आज तगायत यांनी किती धान्य उचललेले आहे याचाही खुलासा होणे गरजेचं आहे. चौथा पाचवा मुद्दा म्हणजे आम्ही त्यांनी उचललेल्या धान्याच्या पावत्या सुद्धा आपल्या तहसील कार्यालयाला जोडून दिलेल्या आहेत. त्यांनी कसे कोणत्या आधारे PHH शिधापत्रिका त्यांना दिलेली आहे ते कागदपत्र जोडलेले आहेत. त्यांच्याकडे शुभ्र शिधापत्रिका जुनी होती ही सुद्धा दिलेला आहे. ही सगळे पुरावे दिले असता देखील तरी सुद्धा माझ्यासारख्या पदाधिकाऱ्याला उपोषणास बसण्यास भाग पडतात, तर सामान्य जनतेचं काय व गोरगरीब वंचित असलेली जनता त्यांना शिद्यात त्यांना धान्यांचं काय हे कळेनासं झालेलं आहे. आता माझी एकच मागणी आहे, बार्शी तहसील कार्यालयासमोर एकच मागणी आहे की या दोन्ही दोषीवर तात्काळ गुन्हा दाखल करून FIR ची प्रत माझ्या हातात मिळेपर्यंत मी उपोषण सोडणार नाही आणि माझे उपोषण असेच अविरत चालू ठेवणार आहे. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नाही नाही, माननीय तहसीलदार साहेबांनी दखल घेतली का तुमची?
सॉरी,
माननीय तहसीलदार साहेबांनी येऊन तुम्हाला भेट दिली का आतापर्यंत?
नाही, अजून तर नाही आलेले कोणी.
दखल अजून घेतलेली नाही.
नाही.
पत्र वगैरे काय दिलेलं नाही?
पत्र आलं होतं पण त्या पत्रात बी उडवाउडवीचीच उत्तरे होते, त्यामुळे पत्र काय आपण घेतलेलं नाही.
मग जोपर्यंत ठोस निर्णय लागत नाही तोवर तुमचं उपोषण माघार धन्यवाद.
असंच अविरत राहणार.
D news channel Barshi.